वेद उपनिषदांचा अभ्यास असावा, सदाचार संपन्न ब्राह्मण असावे, ते सुद्धा देव आहे. मी सांगत नाही, सगळं जग देवाधीन आहे, देव मंत्राच्या अधीन आहे आणि ते मंत्र ब्राह्मणाच्या अधीन आहेत, म्हणून ब्राह्मण प्रत्यक्ष देव आहे. माऊली ज्ञानोबा त्याच्यासाठी ओवी खर्च करतात. तुम्ही म्हणाल महाराज ओव्यावर ओव्या, ओव्यावर ओव्या. हे पृथ्वी तळीचे देव तपो अवतार सावयव सकळ तीर्थाशी दैव उदयले देव. ब्राह्मण सुद्धा प्रत्यक्ष देव आहे. आणि चौथे म्हणजे प्रत्यक्ष गुरु सुद्धा प्रत्यक्ष देव आहे. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव दुजा पाहत नाही त्रैलोकी. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव दुजा नाही त्रैलोकी. याचा अनुभव जर घ्यायचा असेल तर ज्या ज्या निळोबारायांनी गुरु मानलं त्या तुकोबारायांना तो अनुभव आहे, जिवंत अनुभव आहे. वैकुंठावरून यावं लागलं कुणासाठी? गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा. माझ्या निळोबारायांनी गुरु हा प्राण विसावा माझा, प्राण आहे गुरु, आणि गुरु भेटल्याशिवाय मी अन्न पाणी ग्रहण करणार नाही. आणि अनुष्ठान मांडलं. शेवटी गुरुला यावं लागलं. पण बघा, गुरु सुद्धा एकामेकीच्या साह्याने होतो. मी आपल्या पिंपळनेरच्या सप्ताहामध्ये दुसऱ्या दिवसाची सेवा पुष्प होतं माझ्याकडे, मी त्याच्यामध्ये सांगितलं होतं योगीराज संतराज महाराज आधी गुरुचा अनुभव ज्यांना झाला ते जगद्गुरु तुकोबारायांच्या आणि निळोबारायांच्या थोडेसे समकालीन संत आहेत. ते योगीराज संतराज महाराज जगद्गुरु तुकोबारायांची कीर्तन ऐकली, परिवर्तन झालं. तेहीच विधेयी बहुदशा सरदारकी होती त्याग केला, नवलक्ष दौलत गजेंद्र संपत्ती दिली विप्रा हाती लुटावया, पवाराचे वंशी उजळीला दीप नरदेहा येवनी सार्थक केले. असे हे संतराज योगी पुण्यशील भक्त तेने केली कीर्त जगा माझी. विठाला विठाला.
संतराज महाराजांनी वारी चालू केली. संतराज महाराजांनी देखील अनुष्ठान मांडलं. इकडं जग माझ्या निळोबारायांनी अनुष्ठान मांडलं, तिकडे योगीराज संतराज महाराजांनी अनुष्ठान मांडलं. एक ब्राह्मण बायकोला खूप त्रास देत होता बघा. थोडं काही झालं की बायकोला म्हणायचा, मी संतोबा पवारासारखं वैराग्य घेईल आणि निघून जाईल. बायको वैतागली होती. सोडायचं का बर. अनुष्ठान मांडलं आणि त्या ब्राह्मणाला प्रचिती यावं म्हणून महाराजांनी सांगितलं, तुझ्या नवऱ्याला घेऊन आणतो, माझ्याकडे घेऊन ये. आणि महाराजांनी लिंबाचे गोळे केले, लाडू केले. लिंब म्हणजे आपला कडू लिंब. लाडू केले आणि त्याला खायला दिले. तो म्हणला, हे असं असतंय काय वैराग्य? दोन चार दिवसातच गडी पळाला. म्हटला परत संतराज महाराजाचं नाव घेणार नाही. आणि बायकोनं घरी आल्या दरवाजा उघडला नाही. म्हटला मी ते ती म्हटली मी ओळखत फजिती झाली. वैराग्य एवढी सोपी गोष्ट नाही. म्हणून बघा, निळोबारायांना जे वैराग्य प्राप्त झालं ते संतोबा संतोराज महाराजांना झालं. कूर्म रूप धरून भिवरे पार जाया, नेले पंढरी राया, आरती संत राजा भक्त विरक्त तेजा. आणि ते समकालीन संत संतोबा संतोबा महाराजांचा अनुग्रह तुकोबारायांना गुरु मानलं होतं संतराज महाराजांनी, आणि तसंच माझ्या निळोबारायांनी गुरु मानलं आणि देव प्रत्यक्ष त्यांच्यासाठी आले. पण गुरु सुद्धा प्रत्यक्ष देव आहे, माता पिता प्रत्यक्ष देव आहे, आचार्य देव आहे, अतिथी देव आहे. हे सगळे देव एकाच ठिकाणी आहे. त्या ठिकाणाचं नाव आहे पंढरपूर. आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जर आपल्याला जायचंय तर अशा गावाला जायचं.
जाऊ देवाची गावा, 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 जाऊ देवाची गावा. देव देईल नवीन देव देईल विसावा, देवा सांगू सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख.
या ठिकाणी वारीतले कीर्तन आहे आणि वारीतल्या कीर्तनाला वेळ खूप थोडा असतो आणि थोड्या वेळ बारीक पडतो, त्याच्यासाठी लई दात पेरायचं नाही. काही काही कीर्तन करायला नाही, पण आता आम्हाला आज्ञा आलेली अध्यक्षांची. आणि बघा, म्हणून जाऊ देवाची या गावात, देव देवीला विसावा. सुख सांगायचं देवाला सांगा, दुःख सांगायचं देवाला सांगा. म्हणून देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी अर्पण करतो. आपण पोहोचू तिथपर्यंत पोहोचलो आणि आपल्याकडे वेळ कमी आहे आणि प्रत्येक कीर्तनकाराला वेळ कमीच असतो, कारण वारीतलं कीर्तन असतं, लोक दमलेले असतात, लोकांची मनस्थिती नसते. पण भगवान परमात्म्याच्या नामस्मरणासाठी कधीच कंटाळा करायचा नाही, कारण वारीला वारीला जात असताना गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठले. मग आपण गाण्यासाठी आलोय, भगवान परमात्म्याच्या भजनासाठी आलोय, जेवणासाठी नव्हे. पण चला, हा देह आहे, हा पिंड आहे, याच्यामध्ये हे टाकलं नाही. उदर वर्ण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. हे एक मोठा यज्ञ. आता त्या यज्ञात यज्ञ कुंडामध्ये आता तुम्हाला आहुती द्यायची आहे, पण आणि एकादशीचीच आहुष आहुती द्यायची आहे. मी तर म्हणतो काहीतरी खाल्लंच नाही पाहिजे, निर्जल एकादशी केली पाहिजे. पण चला, थोडंफार तरी झोप येण्यासाठी खाल्लं पाहिजे. म्हणून या ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून मला सेवा करण्याचा योग आला, ते माझ्यावर नितांत प्रेम असणारे गुरुवर्य आणि निळोबाराय संस्थांचे अध्यक्ष. नुसते अध्यक्षच नाही, पण एवढा मोठा कारभार चालवणं सगळ्यात मोठी अवघड गोष्ट आहे. बघा, आमच्याही संस्थांचे अध्यक्ष होते साठे महाराज. कारभार चालवणं एवढी सोपी गोष्ट नाही, सगळ्यांना तोंड द्यावं लागतं. पण सगळ्यांचं ऐकून घेऊन, सगळ्यांना तोंड देऊन, सगळ्यांच्या अंगावरून हात फिरवून गोडी गुलाबीनं ही सेवा चाललेली अविरत चालावी याच्यासाठी अखंड त्यांचा प्रयत्न असतो. ते आमचे अध्यक्ष, निळोबाराय संस्थांचे अध्यक्ष, राज्यमंत्री आमचे अशोकदादा सावंत साहेब असतील, त्यांनी मला निळोबारायांच्या सप्ताहामध्ये दुसऱ्या दिवसाचं कीर्तन पुष्प दिलं. त्यांचा मी शतशः ऋणी राहील, कारण सेवा करणं हे महत्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये पैसे कमवणे आणि मान प्रतिष्ठा कमवणं हे काही नवीन नाही, पण निळोबारायांच्या एका संतांच्या दरबारामध्ये सेवा करणं हे सगळ्यात मोठं पुण्याचं काम आहे. म्हणून मला सेवेची संधी दिली आणि अखंड जोपर्यंत माझा देह आहे तोपर्यंत मी मला दिलेली सेवा कधी डावलणार नाही, मग कुठेही सेवा येऊ द्या, पण सेवा मी करीत राहीन. कारण सेवा सेवा असते, त्याच्यामध्ये मेव्याचा विचार करायचा नाही. भगवान परमात्मा सेवा केल्यानंतर आपोआप तुमच्या खिशामध्ये दुसरीकडे कुठेतरी मेवा टाकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून झालेली सेवा दादांच्या चरणी अर्पण करतो. माऊली ज्ञानोबाराय, निळोबाराय, निंबराज महाराज, योगीराज संतराज महाराज, माझे गुरुवर्य सुरेशजी महाराज साठे यांच्या चरणावर ही सेवा अर्पण करतो, संपन्न करतो. आणि सेवेला याच ठिकाणी पूर्ण विराम देण्यापूर्वी एकदा मोठ्या प्रेमानं हात वर करा आणि विठोबा रखुमाई भजन घेऊया. विठोबा
रखुमाई रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
सेवा करत असताना समस्त ग्रामस्थ पंचक्रोशीतून आणि महाराष्ट्रातून या निळोबाराय पालखी सोहळ्यामध्ये सामील झालेले सर्व वारकरी मंडळी, सर्वांच्या चरणावर माथा ठेवतो. माझे सर्व गुरुबंधू, आमचे वाघमारे अण्णा असतील, या ठिकाणी टाळकरी, माझे गुरुबंधू सगळे माझ्यापेक्षा श्रेष्ठ वयानं ज्ञानानं सगळे श्रेष्ठ मंडळी आणि लहानपणापासून ज्यांना मी पाहतो उत्कृष्ट कीर्तनकार, महाराष्ट्रातील एक नामवंत मोठं नाव आमचे गट महाराज, त्यांच्या चरणावर माथा ठेवतो. या ठिकाणी आमचे अं, विष्णुपूर अर्थात आमचे सांगवी सांडस, नाही सांगवी या गावचं भूषण आणि हार्मोनियम मध्ये ज्यांचा अं, कोणी नाद करत नाही असे आमचे पिंगळे काका या ठिकाणी आलेले आहेत. पिंगळे काकांच्या चरणावर माथा ठेवतो. मृदंग अतिशय गोड वाजवला. विनेकरी बाबा असतील आणि विशेष आमचे लाडके विनेकरी जे असतात कायम विनेकरी, पण आज काय घेतला नाही काही सांगता येत नाही, पण आमचे पांडुरंग मामा रासकर असतील त्यांच्या
दोघांना मान्य.
हा, सगळ्यांच्या चरणावर माथा ठेवतो, अध्यक्षांच्या आणि निरोप दादांचं नाव गोपाळ काका. चूक बोलीने तुमचं नाव माझ्या लक्षात राहिलं नाही, पण तुमच्या चरणावर खरंच माथा ठेवतो. तुम्ही वंश वंशज आहात आणि सर्वांच्या चरणावर चढविली तैसी केली कटकट, वाकडे केली का देवदाने, या न्यायाप्रमाणे झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी अर्पण करून सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल कोणी नेले करी वासुदेव. नाही उच्चारला अधिकार तुला.
महिला झाले मुक्काम आहे. यांनी कीर्तन सेवा अतिशय चांगल्या प्रकारे प्रकारे केली, पण अभ्यासपूर्वक ती मांडलेली रचना होती, त्यामुळे जरा तुम्हाला हलकं असेल, जड वाटलं असेल, पण वारकरी संप्रदायाला गरजेचं आहे ते मांडलं. अशा हरिभक्तपरायण संभाजी महाराज पवार, निळोबारायचे वंशज गोपाळ काका आणि सर्वजण. उद्या ते आहे गोल रिंगण, पहिलं गोल रिंगण उद्या बेलोंडीमध्ये आहे. जिल्हा परिषद सीओ पासून तर अनेक मोठमोठे दिग्गज लोक रिंगणासाठी येणार आहेत आणि ती पंचक्रोशी तिथं गोळा हो राहिलेली, त्यामुळे त्या रिंगणाचा अतिशय आनंद घ्यायचा आहे. आणि रिंगण संपल्यानंतर शाळेच्या मैदानावर आपण सगळ्यांनी मुक्कामाला जायचंय. बाकीच्या दिंड्यांची सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी आणि पाठीमागे घाण करून गेले, याची खबरदारी सगळ्यांनी घ्यायची की पुढच्या वर्षी त्यांना आनंद वाटला पाहिजे की निळोबारायांचा वारकरी येतोय त्यांच्या स्वागताला. या वर्षी जशी तुम्ही स्वागत केले, पुढच्या वर्षी त्यांना आनंद वाटला पाहिजे, अशी आपली वर्तणूक राहिली पाहिजे, त्या पद्धतीने करावं. आजच्या इथले पंक्ती पंगत ज्यांचे आहे ते आदरणीय नाना लोखंडे आणि लोखंडे परिवाराच्या वतीने झिरो दिंडीला पंगत आहेत. इतर दिंड्यांनाही वेगवेगळ्या देवदैठणकरांनी पंक्ती दिल्या, त्यांचाही मी आभार मानतो. निघताना नानांना आम्ही नारळ सकाळी देऊच, सकाळी देऊ, मात्र सकाळी सात वाजता आपण सगळ्यांनी निघायचंय. आताचा जो जागर आहे यानंतरचा दिंडी नंबर एक आणि दिंडी नंबर दोन यांचा जागर या ठिकाणी होणार आहे. महिला पण खरा जो असेल त्याला जपा. वारीमध्ये प्रत्येक ठिकाणी हौशे नवशे गवसे आलेले असतात, आपापल्या गोष्टींना जपा, एवढी माझी विनंती. आता सगळ्यांनी फराळ घ्यायला गेलं तर हरकत नाही. चला बोलो पुंडलिका.